दादा नमस्कार.
नमस्कार. हो, मिल्क चार्जर चालू आहे.
बरं, काय फरक वाटला गाईला मिल्क चार्जर चालू?
तब्येत वगैरे एकदम छान झाली.
बरं.
गाई म्हणजे अशी एकदम चोपडी दिसायला लागली.
हां, हे का आता धुतल्यासारखी वाटायला एकदम, त्याच्यावर कातडी अशी एकदम चमक आली त्याजवळ.
मिल्क चार्जर आतापर्यंत 10-12 किलो वापरणं झालंय.
खर्च वाटला का काय वाटलं?
नाही नाही, खर्च तर काय त्याचं काय नाही.
हां.
गाय आपण एक असं सांभाळायची म्हणजे शोक म्हणून सांभाळलेली.
गायची बर बर बर.
गोचिड वगैरे काय नाही गायला.
हिचं आपण तुम्ही शेण वेगळं टाकले तर दाखवा ना आम्हाला.
हो, शेण वेगळं टाकले.
हे तुमचं बाकीच्या बैलांचं याचं शेण आहे ज्यांना मिल्क चार्जर चालू नाही आहे आणि गाईचं तुम्ही वेगळं टाकले.
हो. हो.
किती महिन्यापासून मिल्क चार्जर खाऊ घालता?
मिल्क चार्जर 3 3-3.5 महिने.
3 महिने झाले.
हो.
आता हे किती दिवसापासून उकडणार आहे हा?
हा उन्हाळ्यातला आहे.
उन्हाळ्यातला आहे.
हो, आता 6 महिने झाले त्याला.
तर जसं तुम्ही फेकले टोपलं त्या पद्धतीनं आणखीन तसंच आहे.
हो. हो, तसंच आहे.
शेवट खालचंही तसंच आहे, वरचंही तसंच आहे.
हो.
आणि हे शेण बघा,
हे याला 2.5 महिने झाले तर.
बर, चाळणीमधून चाळल्यासारखं झालंय, बरोबर?
हो. हो.
ही खरी ताकद आहे मिल्क चार्जरची की तुमचं शेण कुजतंय, ते जमिनीला टाकल्यानंतर लागू होतंय.
हो. हो.
हे शेण तुम्ही जमीन टाकल्यानंतर जमीन फक्त बुरशी वाढतात, बाकी काहीच नाही.
हो. हे पूर्ण संपूर्ण कुजलेलं हे सगळं आहे.
पूर्ण संपूर्ण कुजलेलं आहे.
हो.
ठीक आहे, पूर्ण मातीसारखं झालं आहे.
हो.
पाऊस पडलेला आहे, हे पक्कं राहायला पाहिजे.
हम्म.
किती मोकळं आहे.
नाही नाही, मला मिल्क चार्जर सगळ्यात मेन फरक हाच दिसला शेणखत कुजण्याचा. ते बाकीचं माझं कुजतच नाही. आणि हे याला 2-2.5 महिन्यात पूर्ण.
बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही बकेट न्यायला आले त्यावेळेस मी तुम्हाला म्हणलं होते तुम्ही गेल्यानंतर 2 दिवसांनी तुम्ही शेणाची क्वालिटी बघा, तुमचा वास येणार नाही घाण.
हो. हो. हो, शेणाचा वास येत नाही, काय नाही, एकदम मातीवाणी वास येते.
हां, मातीवाणी. आणि बघा ना, 2 महिन्यामध्ये वर्षभर शेतकरी उकळण्यामध्ये शेण कुजवतात, त्याला नंतर शेतात टाकतात, तर जशा गवऱ्यात फेकल्यात तशा शेवटपर्यंत राहतात.
हो. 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 तर ते तुम्ही सांगितलं त्याच. हो. झुकिनीचं एक झाड आलं होतं इथं.
हां,
तर ते झाड म्हणजे माझी पहिली झुकिनी होती का केमिकलवरची, त्याच्यापेक्षा बिना खताची फक्त या शेणखतात तिप्पट मोठं झाड होतं.
हो, बर,
झुकिनी त्याला जवळपास मी मोजले होतं एंडिंग पर्यंत 52 झुकिनी.
रेग्युलर प्लॉटला किती असते?
20-22.
धन्यवाद.